नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट युवराज शेळके. थोडंसं आपण आज पत्नी नांदायला येत नाही आणि घटस्फोटही देत नाही अशी काही व्यक्तींची परिस्थिती निर्माण झालेली असते. काय होते, अशा परिस्थितीमध्ये नेमकी कायदेशीर प्रोसिजर काय आहे आणि आपण काय केलं पाहिजे, ह्या थोडंसं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. महत्त्वाची गोष्ट जर आपण पाहायला गेलं तर संसार ही फार महत्त्वाच्या आयुष्यातली गोष्ट असते. दोन कुटुंब एकत्र आलेले असतात, त्यामुळं वेगवेगळे पाहुणं ह्यामध्ये गुंतलेले असतात. पण काय होतं, पती पत्नीमध्ये काहीतरी किरकोळ कारणावरून वाद निर्माण होतात. या वादाची कारणं अनेक असू शकतात. दरम्यानच्या काळामध्ये पत्नी घर सोडून तिच्या माहेरी जाऊन राहते. महिना जातो, 2 महिने जातात, असे कित्येक दिवस जातात आणि परिस्थिती अशी निर्माण होते, पती अनेक वेळा प्रयत्न करतो, जाऊन आणण्याचा प्रयत्न करतो, पत्नी तिकडून येतो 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 एवढंच सांगत असते. कधी येतो, काय येतो, ही काही प्रोसिजर होत नाही. दुसरी गोष्ट, पती तिच्याकडे घटस्फोट मागत असतो, धड घटस्फोटही देत नाही. अशा वेळी नेमकी परिस्थिती पतीपुढं निर्माण झालेली असते, तर अशा वेळी पतीनं काय करावं? एक म्हणजे मानसिक, आर्थिक, शारीरिक टेन्शन हे असतंच असतं. त्या पद्धतीनं विचार जर आपण करायला गेलो तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे कायदेशीर प्रोसिजर यामध्ये काय होते आणि त्या पतीनं काय केलं पाहिजे. आता ह्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे, सामोपचारानं पहिल्यांदा प्रश्न सुटतो का पाहायचा असतो. आता हे सामोपचार म्हणजे काय? जसा मध्यस्थी लग्नामध्ये असतो तसाच एक मध्यस्थी व्यक्ती आपण घ्यायचा, तिला बोलवून घ्यायची, जी काही व्यक्ती तिची पत्नी असते त्याला बोलवून घेऊन एकत्र बसून जर काय दोघांच्यामध्ये काय किरकोळ गोष्टीमुळे जर हा विषय असेल तर तो विषय संपतो का बघून दोघं एकत्र चांगल्या पद्धतीनं नांदत असतील तर असे अनेक विवाह एकत्र चांगल्या पद्धतीनं राहिलेले आहेत. एकमेकाचा गैरसमज झालेला असतो किंवा कुटुंबातला गैरसमज झाला असतो, पूर्णपणे बाजूला होऊन चांगल्या पद्धतीनं संसार करता येतो. हा पहिला मुद्दा की सामोपचारानं काही विषय संपतो का पाहायचं. दुसरी गोष्ट आता कायदेशीर पुरुषी जर आपण पाहायला गेलं, पतीला बोलवून बोलवून पती आलेले नाही, परत आपण घटस्फोटाची धमकी देऊन सुद्धा ती तरीसुद्धा नांदायला येत नाही, तर कायदेशीर प्रोसिजर हिंदू मॅरेज ॲक्ट 1955 हा कायदा काय सांगतो, सेक्शन कलम त्यामधलं नाही, ही महत्त्वाची गोष्ट आहे त्यामध्ये. आता काय करायचं आहे पतीनं, पहिल्यांदा कलम 9 खाली हिंदू मॅरेज ॲक्ट 1955 कलम 9 खाली महत्त्वाची गोष्ट आता काय करायची आहे यामध्ये, पत्नीला सुरुवातीला आपला जो काय संबंधित वकील असेल, ज्यांचा आपण सल्ला घेत असतो किंवा ओळखीचा वकील असेल, त्यांच्यामार्फत नांदाय येण्यासाठी एक नोटीस पाठवायची. आता ह्या नोटीसमध्ये काय लिहायचं, आपण सरासरी नॉर्मल विषय लिहायचं का कोणते विषय लिहायचं, ही महत्त्वाची गोष्ट आहे. आता थोडंसं नोटीस पाठवत असताना त्यामध्ये ज्या काय <clears throat> त्रासदायक गोष्टी आहेत किंवा घटस्फोटाचे कोणते प्रकार, कोणत्या प्रकारे घटस्फोट घेतला जातो, त्यातले 2 किंवा 3 प्रकार ह्या त्या नोटिशीमध्ये आले पाहिजे, तरच तुम्हाला पुढं त्या नोटिशीचा उपयोग होऊ शकतो. फक्त नांदा येण्यासाठीच जर नोटीस पाठवायची असेल तर त्यामध्ये ते घटक समावेश झाले पाहिजेत, किंवा तुम्हाला घटस्फोट पाहिजे असेल तर त्या नोटिशीमध्ये दोन्ही घटना आल्या पाहिजेत. एक नांदाई कशा पद्धतीने आले पाहिजे आणि घटस्फोट घेत असताना घटस्फोटाची जी कारणं आहेत ती दोन कसाना कारणं त्यामध्ये आलीच पाहिजेत. अनेक ग्राउंड आहेत घटस्फोट घेण्याची, ते आपण नंतर आपल्या व्हिडिओमध्ये आमच्या बघा तुम्ही. तर अशा पद्धतीने दोन कारणं तर त्यामध्ये तुम्ही समावेश केले पाहिजेत. त्या पद्धतीनं तुम्ही नोटीस पत्नीला पाठवू शकता. आता नोटीस पाठवली, त्यामध्ये योग्य ती कारणं वगैरे सगळी टाकली, तरीसुद्धा तिला नोटीस मिळून त्या नोटिशीमध्ये एक मुदत असते, 7 दिवस टाका, 21 दिवस टाका, 15 दिवस टाका, तुम्हाला जे तुमचा कायदेशीर सल्लागार वकील जे काय सल्ला देईल त्या पद्धतीनं तुम्ही ती नोटीस पाठवा. समजा नोटीस पाठवून देखील तुमची पत्नी नांदा येत नसेल तर आता पुढची प्रोसिजर काय केली पाहिजे? तर माझं स्पष्ट मत आहे, येत नसेल तर माझं मत आहे तुम्ही नांदा येण्यासाठी मेहरबान कोर्टामध्ये अर्ज दाखल करू शकता. साधारण छोटंसं जरी आपण किरकोळ हा वाद असेल आणि त्या पद्धतीनं नांदायची एक नोटीस आपणला पाठवून जर ती नाही झाली तर आपण मेहरबान कोर्टामध्ये अर्ज दाखल नांदा येण्यासाठी करू शकतो. ही पहिली प्रोसेस झाली. समजा तुम्हाला गॅरंटीच आहे की बाबा आता ही पत्नी आमच्याकडे नांदा येत नाहीत, तर तुम्ही नांदा येण्याच्या अर्जाच्या पाठीमागं पडू नका, असं माझं स्पष्ट मत आहे. तर तुम्ही काय केलं पाहिजे, सरळ तिला घटस्फोटाची नोटीस पाठवा. असं असेल तो 7 दिवसात 15 21 जर नांदा येत नसतील तर मला घटस्फोट दे, आणि त्यामध्ये जी काही महत्त्वाची कारणं असतील ते तुम्ही ती घाला आणि तुम्ही सरळ प्रकरण मेहरबान कोर्टामध्ये दाखल करा. दाखल करत असताना महत्त्वाच्या गोष्टी आहेत. समजा सामंजस्यपणानं तिनं नोटिशीला जर उत्तर दिलं तर त्या उत्तरामध्ये तिचं काय मत आहे ते आपल्याला थोडंसं समजून येतं आणि त्यावेळी तुम्ही मग ठरवू शकता की ती नांदण्यासाठी तयार आहे का तिच्या कुठल्या अटी आहेत. समजा काय अटी असेल आणि तुम्हाला त्याच्याबरोबर त्या अटीबरोबर काहीतरी समझोता करायचा असेल तर तुमचा सोन्यासारखा संसार पुढं आणि चालू शकतो. समजा त्या अटी तुम्हाला मान्यच नसतील, तुम्हाला मानसिक शारीरिक त्रास अशा काही गोष्टींना धरून जर अटी असतील, तुम्हाला जर मान्य नसतील तर तुम्ही नांदा यायच्या अर्ज मेहरबान कोर्टाकडे दाखल करण्याच्या भानगडीत पडू नका, असं माझं तरी स्पष्ट मत आहे. समजा तुम्हाला पण गॅरंटी असेल आणि तिला पण असं वाटत असेल की नाही, इथनं पुढं आपला काय संसार व्यवस्थित होऊ शकत नाही आणि आपण घटस्फोट घेऊया, तर सरळ माझं स्पष्ट मत आहे, तुम्ही घटस्फोटाचं प्रकरण किंवा घटस्फोटाचा अर्ज मेहरबान कोर्टात दाखल करा. इतर जर का तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर माझा नंबर आहे 940 323 1100. या नंबरवर तुम्ही कधीही फोन करा, तुम्हाला मोफत सल्ला मिळेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जर इतर आणि काही माहिती पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला परत आणि एकदा सांगतो मी, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला कधीही फोन करा, तुम्हाला मोफत चांगल्या पद्धतीनं सल्ला. Thank you.